नमस्कार मित्रांनो, मी Bhushan mahajan, Nashik. आज आपण अशा विषयाबरोबर संवाद साधणार आहोत की मनुष्य प्राणी म्हणजे आपण सर्वजण देवाचे अंश आहोत. ही गोष्ट आपण मान्य केली पाहिजे. भगवंताच्या परमात्म्याचे आपण अंश असल्या कारणामुळे आपण व्यक्तिगत आणि व्यावहारिक जीवनात कसं वागलं पाहिजे त्याविषयी आपण बोलणार आहोत. तर आपण जे काही प्रपंच व्यवहारासाठी जे काही उद्योग करत असू, व्यवहार व्यवसाय करत असू, त्या व्यवसायामध्ये प्रपंच व्यवहारामध्ये आपल्याला कधी यश मिळतं, कधी अपयश मिळतं. आयुष्यामध्ये अनेक प्रकारचे चढ उतार येत असतात. अशा वेळी कुठल्याही अपयशाने खचून न जाता आपण तिथे देवाचे अंश असल्या कारणास्तव त्यामुळे आपण तिथे भक्कम उभं राहणं गरजेचं असतं, कारण आपण देवतांचे अंश आहोत. आणि मग कधी भाग्यगती आपली ही देवाच्या भगवंताच्या हातामध्ये असते. मग देवाच्या हातात जर भाग्याची गती असेल, भाग्य प्रारब्ध या गोष्टी आपल्याला भाग्याद्वारेच मिळणार असतील, तर मग आपल्या हातामध्ये काय असतं? तर कर्माची संधी आपण शोधू. आपण जे काही कर्म करतो, व्यवहार करतो, त्यामध्ये उपलब्ध होणाऱ्या संधी, त्या संधी साधून आपण आपल्या प्रपंच व्यवहारामध्ये गती देऊ शकतो, व्यवहार व्यवसाय उत्तम करू शकतो. जरी भाग्यगती आपण आपली देवतांच्या देवाच्या हातात असली तरी कर्माची संधी म्हणजे कर्म करण्याची वृद्धी किंवा वृत्ती ही आपल्या हातात असते. कर्म करणं हे आपलं कार्य असतं. जरी देवाच्या हातात भाग्य गती असली तरी मग आपण जे काही प्रपंच व्यवहारामध्ये जे काही ठरवतो, जे आपण ठरवलेलं असतं आणि तसं व्हावं अशी आपली इच्छा असते, तसं जेव्हा होत नाही तेव्हा त्या कर्म व्यवहारामध्ये आपली नीती काही कार्य करत नाही. तिथे भगवंताची नीती वेगळी असेल, आपल्याविषयीचा त्याचा विचार वेगळा असेल, कारण त्याची भगवंताची देवाची नीती आपण जाणू शकत नाही. आपण जो व्यवहार करू त्यापेक्षा उत्तम व्यवहार आपल्या भाग्यात असेल असं मानून तो व्यवहार सोडून नवा व्यवहाराच्या मागे आपण लागलं पाहिजे. मग तो आपण पूर्वी ठरवलेला प्रपंच व्यवहार आपल्याला भला आहे, आपल्या हिताचा आहे असं जरी आपल्याला वाटत असेल, परंतु देवाचे अंश असल्यामुळे आपल्या हिताचं आपल्या अहिताचं काय हे आपल्यापेक्षा भगवंताला देवताला जास्त प्रकारे माहीत असतं. मग ती संधी, तो व्यवहार भाग्याची गती भगवंतावर सोडून देऊन आपण कर्माची संधी पाहणं गरजेचं असतं. आणि मग त्या व्यवहारामध्ये पारमार्थिक आयुष्यामध्ये किंवा एकूणच आयुष्यामध्ये जे काही उपभोग किंवा भोग आपल्या समोर सादर होतील ते आपण मानून घ्यायचे की ते भगवंताच्या विषयाने अनुरूप मला प्राप्त झालेले आहेत. त्या विषयाला कुठल्याही प्रकारचा विरोध न करता तो स्वयं स्वीकार करायचा, कारण आपण देवताचे अंश आहोत, देव आपली काळजी करत असतो, त्यानुसार आपल्याला तो प्रपंच व्यवहार प्राप्त झालाय असं मानून आपण जीवन जगलं पाहिजे. कारण कर्ता भगवंत असला, एकदा असं सगळं मानून घेतलं की आपल्याला व्यवहार ऐकून जीवन जगण्याला अर्थ राहतो आणि शेवटी भगवंतच कर्ता आहे ही जाणीव आपल्याला उतार वयामध्ये येते. जे प्रपंच व्यवहार आपण यशस्वी करायला यौवनात बघतो, पण तो अंती भगवंत करता आहे ही जाणीव आपल्याला उतार वयात होते. कारण यौवनामध्ये आपली ती क्षमता नसते की कर्ता भगवंत आहे. यौवनामध्ये एक अहंकार असतो की जे काही मी करतोय ते माझ्या बलाने करतो आहे, असा विचार यौवनात असल्यामुळे वार्धक्यामध्ये मात्र आपल्याला त्याची प्रचिती येते की कर्ता भगवंत आहे, कर्ता राम आहे, कर्ता देव आहे. म्हणून आपण देवांचे अंश असल्यामुळे कुठल्याही प्रकारची भय न मानता भगवंत आपली काळजी वाहणार आहे, आपला पाठीराखा आहे, यावर दृढ श्रद्धाभाव ठेवून प्रपंच आणि व्यवहारचा सगळा भार मात्र भगवंतावर सोडून भाग्याची गती ही भगवंताच्या अधीन आहे असं समजून भगवंत भाग्यविधाता आहे, परंतु कर्माचा कर्ता म्हणजे कर्माची संधी, कर्म व्यवहार करायची संधी मात्र माझ्या हातात आहे. ही गोष्ट, हिची जाणीव झाली की आपला प्रपंच व्यवहार उत्तम होऊ शकतो. भगवंत श्रीकृष्ण हे देखील गीतेत म्हणाले, कर्म करण्याचा अधिकार तुला आहे, फळाची चिंता मात्र करू नको. ती गोष्ट इथेच लागू होते की कर्माची संधी आपल्या हातामध्ये आहे, भाग्याची गती ही मात्र देवाच्या हातात असते. कोणाचं भाग्य कधी आणि कधी फळाला येईल याची नीती भगवंत ठरवत असतो, परंतु कर्म करण्याची संधी ही आपल्या हातात असते, ती मात्र आपण सोडायची नाही. या प्रकारे या विषयाचं आपण आज चिंतन केलं. पुन्हा नवीन विषयासह भेटू. धन्यवाद.